चला आज गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद म्हणजेच मोदक बनवूयात. त्यातील सारण असं होईल की न खाणारेही मागून मागून खातील मोदक, इतके टेस्टी आणि सुंदर. पारंपरिक मोदक आहेत गव्हाच्या पिठाचे, अगदी सुंदर आणि टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला न वेळ करता पटकन आपण तयार करूयात. सारण इतकं सुंदर होतं की मुलंही खूप खूप मागून खातील, इतकं छान. रेसिपीला अजिबात वेळ न घालवता मस्त अशी सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि गणेश उत्सवाच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. इथे मी दोन नारळ घेतलेले आहेत, ओले नारळ आहेत हे. आता हे मी फोडून घेणार आहे. नारळ फोडून घेण्याची ही पद्धत तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. नारळ घ्यायचा आणि थो हातावरती घेऊन थोडा थोडा असा याच्यावरती आपल्या जो खलबत्त्याचं चेचणं असतं त्याने असं चेचून घ्यायचं. पटकन असा फुटला जातो, दोन भाग अगदी व्यवस्थित होतात आणि पाणीही मिळतं, अजिबात पाणी वाया जात नाही. या पद्धतीने आपण नारळ फोडून घेणार आहोत. दुसराही नारळ मी असाच फोडून घेणार आहे. दोन्ही नारळ मी या पद्धतीने फोडून घेतलेले आहेत. आता यातलं सगळं खोबरं मी काढून घेणार आहे. पद्धतीने मी सगळं खोबरं काढून घेतलं आणि आता हे बारीक तुकड्यामध्ये कट करून घेणार आहोत. मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्या मोठ्या भांड्यामध्ये पातळ तुकडे करून मी घेणार आहे या खोबऱ्याचे. आपण मिक्सरमधून काढणार आहोत जेणेकरून आपले मोदक पटापट रेडी होतील आणि अगदी रुचकर आणि टेस्टी लागतील. फक्त मिक्सरमधून काढताना अगदी बारीक फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे, जास्त असं मोठं ठेवायचं नाही. खोबऱ्याचे तुकडे करून मस्त असे बारीक वाटून घेतलेले आहेत मी इथं, असे छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता दोन नारळाचे हा किस आहे, तर हा किस तुम्ही वाटीने मोजून घ्यायचा आणि त्याच्या अर्धा गूळ घालायचा आहे. म्हणजे जेवढा किस आहे त्याच्या अर्धा गूळ घालायचा. चार वाटी किस असेल तर गूळ दोन वाटीच घालायचा. आता तीळ घेतलेले आहेत एक चमचा, एक चमचा खसखस आणि पाच ते सात विलायची घेतलेले आहेत फ्लेवरसाठी. काजू बदाम घेतलेले आहेत, कट करूनच घेतलेले आहेत, पावडर नाही घालायची, कट करून घालायचे, अगदी सुरेख लागतात. आता गुळा गुळाने जर खूप हे झालं तर आपण एक दोन चमचे दूध घालणार आहोत. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, रव्याने अप्रतिम अशी टेस्ट येते. रवा अर्धी वाटी आहे, अगदी बारीक झिरो नंबरचा रवा आहे आणि तूप घेतलेला आहे फोडणीसाठी. हे सगळं सामग्री घेऊन झाल्यानंतर अगदी मस्त असं सारण बनवून घेऊयात आपण. इथे गॅसवरती मोठी कढई ठेवून घेतली. कढई चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर तूप घालून घेणार आहोत. कढई छान गरम झाली, आता दोन चमचे इतके तूप मी घालून घेणार आहे. जास्त तुपाचीही गरज नाही आहे आपल्याला. गुळामध्ये अग-, गुळामुळे अगदी मस्त असं टेक्स्चर येतं याचं. दीड चमचा तूप घालून घेतलेलं आहे मी इथं. चांगलं मेल्ट होऊ द्यायचं. चांगलं मेल्ट झालं की पातळ झाल्यानंतर आपण याच्यामध्ये प्रथम काजू बदाम घालून घेऊया, जेणेकरून ते चांगले कुरकुरीत मस्त होतील आणि खायला अप्रतिम अशी टेस्ट देतील. आता पलीकडे एक पात्र ठेवलेलं आहे मी पलीकडच्या गॅसवरती, त्याच्यामध्ये विलायची भाजून घेत आहे. विलायची भाजून घ्यायची आणि वाटून घ्यायची, त्याची मस्त अशी पावडर करून विलायची अशी सालीसकटच मी मस्त अशी भाजून घेत आहे.
कुरकुरीत होईपर्यंत काजू बदाम ही मस्त भाजून घेतलेले आहेत. आता काजू बदाम भाजून झाल्यानंतर जो अर्धा वाटी रवा घेतला होता तो मी घालून घेते. तुमच्याकडे जर खूप बारीक स्ट्रक्चरचा रवा जर नसेल तर घरी आहे तो रवा अर्धी वाटी इतका मिक्सरमधून काढून घ्यायचा. थोडासा रवा घातलेला आहे, जास्त नाही. दोन नारळाला अर्धी वाटी इतका रवा घातलेला आहे. रवा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. त्याच्यातून अगदी मस्त असा भाजल्याचा सुगंध यायला पाहिजे. बाप्पासाठी प्रसाद करतोय, अगदी मनापासून छान असा बनवून घ्यायचा. मस्त असा टेस्ट होत झाली होती मोद मोदक मोदकची, अगदी टेस्टी असं, कारण बाप्पाचा आशीर्वादही त्यात असतो असं म्हणतात. प्रसाद खूप छान आणि टेस्टी होईल तुमचाही माझ्यासारखाच. तर चला आता मस्त असा लालसर होईपर्यंत रवा भाजून घेऊयात. मिनिटात छान लालसर रवा भाजून झाला. रवा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये सगळ्या ओल्या नारळाचा जो किस होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. नारळाचा किस अगदी दोन मिनिटापर्यंत फक्त गरम करून घ्यायचा. गरम झाल्यानंतर जास्त परतवायचा नाही, फक्त गरम करून घ्यायचा आणि गूळ घालून घ्यायचं. एक दोन मिनिटासाठी छान गरम करून घेऊयात. दोन मिनिटं छान एकसारखं मिक्स करत करत काजू, बदाम, रवा आणि ओला नारळाचा चव हे सगळं व्यवस्थित असं चांगलं परतवून घेतलं. दोन मिनिटात असं छान गरम होतं. पलीकडच्या पात्रामध्ये तीळ आणि खसखसही मी भाजून घेत आहे. छान तीळ खसखसी भाजून घ्यायची आणि मग घालायची आपण याच्यामध्ये, जेणेकरून तिची टेस्ट ही खूप छान येईल. आता या ठिकाणी मी गूळ घालून घेतलेला आहे, म्हणजेच चार वाटी जर किस असेल तर दोन वाटी गूळ घालायचा. इतकं गोडीचं प्रमाण खूप छान लागतं मोदकामध्ये, त्यामुळे एवढाच गूळ ॲड करून घ्यायचा. आता गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत छान सारण परतून घ्यायचं. खसखस आणि तीळ भाजून घातल्यामुळे अगदी रुचकर अशी चव येते आपल्या सारणाला, त्यामुळे भाजूनच घालायचे, कच्चे घालायचे नाहीत. चला आता एकसारखं हलवत हलवत सगळा गूळ मेल्ट करून घेऊयात. थोड्याच वेळात दोन तीन मिनटं चांगलं परतल्यानंतर बऱ्यापैकी गूळ आपला मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये तीळ आणि खसखस भाजून घेतली होती तीही मी यामध्ये घालून घेतली, जेणेकरून यात व्यवस्थित अशी मिक्स होईल. आता परत हलवून घ्यायचं, छान मेल्ट होईपर्यंत. अजून थोडा थोडा गूळ दिसतो आहे, तो चांगला मी मेल्ट होईपर्यंत आपण हे सारण परतून घेणार आहोत. सारण जर छान झालं तर खाणाऱ्याचं पोट भरेल, पण मोदक खाण्याचा मन भरणार नाही त्याचं, इतके सुंदर मोदक होतात. तर गूळ छान मेल्ट झाल्यानंतर झाकण लावून दोन मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची. आता याच्यामध्ये विलायचीची पूड घालून घेतलेली आहे एक टीस्पून. आता हीही छान मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. पाहू शकता गूळ, खोबरं, ड्रायफ्रूट्स, रवा सगळं मिश्रण असं छान झालं पाहिजे. मस्त असं परतवून घ्यायचं. काजू बदाम आपण तुपामध्ये चांगले फ्राय केले की अगदी कुरकुरीत लागतात आपल्या मोदकमध्ये, अगदी टेस्टी आणि छान असं सारण एकदा नक्की ट्राय करून पहा. आता चांगलं परतवायचं दोन मिनिटापर्यंत झाकण काढल्यानंतर. दोन मिनिटं छान परतल्यानंतर असं टेक्स्चर मिळतं आपल्याला सारणाचं. या पद्धतीवर सारण आलं की गॅस बंद करायचा.
सगळं सारण एका ताटामध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून सारण थंड झाल्यानंतर आपण मोदक करायला घ्यायचे आहेत. गरम गरम सारणाचे मोदक नाही करायचे. सगळं सारण मी या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. दाखवते आता तुम्हाला किती सुंदर टेस्टी झालेलं आहे ना, दिसतंय तेवढंच भारी आहे बरं का हे. एकदा नक्की करून पहा. चला आता पीठ भिजवून घेऊयात. इथं मी गव्हाचं तीन वाटी पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं, बाकी काहीच घालायची गरज नाही आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ भिजवून घ्यायचं. चपातीला मळतो इतकं पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. पाणी थोडं थोडं घालायचं असं म्हणते कारण की जास्त पाणी घालून पातळ पीठ करायचं नाही. चपातीला मळतो तसंही करायचं नाही, थोडंसं दाटसर ठेवायचं. मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवायचं. जास्त कडक केलं तर व्यवस्थित मोदक होणार नाहीत, वातड होतील. जास्त पातळ केलं तर व्यवस्थित कळ्या पडणार नाहीत मोदकाला, छान दिसणार नाहीत ते आणि खूप मऊसर होतील. त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीचं मस्त थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. एक पाच मिनिटात एकसारखं पाणी घालत घालत असं मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. बोटाने असं दाबलं की बोट अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवून झाल्यानंतर बाजूला ठेवून घेऊयात. बा-, पाहू शकता मी जास्त घट्ट मळलेलं नाही आहे, जास्त पातळही नाही आहे, अगदी व्यवस्थित पीठ आहे. चला झाकण ठेवून बाजूला ठेवून घेऊया. आता स्टीमर रेडी करून घेऊया. तिथं मी चाळण घेतलेली आहे. चाळणीला चांगलं तूप लावून घेणार आहे, जेणेकरून आपले मोदक याला चिकटले जाणार नाहीत. सगळं चाळणीला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायची. पा-, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती हे चाळण ठेवून द्यायची. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्येही तुम्ही, अ, स्टीम करू शकता मोदक. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी चाळणीला तूप लावून पातेल्यावरती ठेवून घेतलेली आहे. चला आता मोदक बनवून घेऊया. तिथं पोळपाट लाटणं घेतलेलं आहे मी. हाताला थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि गोळा घ्यायचा, अ, कणकेचा आणि पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि मोदक भरून घ्यायचे आहेत आपल्याला. चला आता दाखवते कशा पद्धतीने. मी एक गोळीसाठी पीठ घेतलेलं आहे. अगदी छोट्या गोळ्या करायच्या, जास्त मोठ्या नाही करायच्या. आता याला थोडं तूप लावून घ्यायचं आणि पातळ लाटून घ्यायची पारी, छान अशी पातळ लाटून घ्यायची. जास्त मोठे गोळे घेतले तर याची ही पारी खूप जाड होईल आणि खूप क-, जास्त अशी टेस्टी लागणार नाही, कच्चं खाल पीठ खाल्ल्यासारखं लागेल. त्यामुळे याची काळजी अगदी व्यवस्थित घ्यायची की आपल्याला ही पारी पातळ लाटायची आहे, जास्तही पातळ नाही, जास्तही जाड नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची ही पण पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. सारण घालून घ्यायचं आणि दोन्ही हाताने अशा चुन्या करून घ्यायच्या. अशा चारी बाजूने आपल्याला चांगला मोदक बंद करून घ्यायचा आहे.
जसं आपण घडीची पोळी करताना कधी कधी असं करतो ना, त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. अशा मस्त अशा चुन्या पडल्या जातात. पाहू शकता किती सुंदर दिसतोय ना मोदक. या पद्धतीनेच आपल्याला मोदक सगळे करून घ्यायचे आहेत. अगदी छान मस्त असं पारी फक्त पातळ लाटायची, जास्त पातळ म्हणजे एकदम सारण बाहेर येईल इतकी पातळ लाटायची नाही, थोडीशी दाटसर पण गोळी बारीक घ्यायची आणि पारी पातळ लाटून मस्त असे मोदक रेडी करून घ्यायचे. पा जर याची लातिंबी जर जाड झाली तर मग ते पीठ खाल्ल्यासारखं लागतं, त्यामुळे गव्हाच्या पिठाच्या मोदकाची एवढी काळजी नक्की घ्यायची. मी ज्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगितल्या आहेत त्या वापरून जर तुम्ही मोदक केले तर घरची मंडळी घ हेच मोदक सारखे सारखे करून मागतील, ही माझी गॅरंटी. चला आता पटापट दुसराही मोदक करून दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीने छान असं वर खूप सारं पीठ काढायचं नाहीये, थोडीशी शेंडीवरती काढायची आणि रेडी करून घ्यायची. या पद्धतीने मी सगळे मोदक रेडी करून घेणार आहे. आता या पद्धतीने मी मोदक रेडी करून घेतलेले आहेत. आता ही चाळण आपल्याला उकड काढण्यासाठी ठेवून द्यायची आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं होतं, याच्यावरती ही चाळण ठेवून घेतली. आता एक पॅक बंद झाकण घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला सात पाच ते सात मिनिटापर्यंत हे मोदक चांगली याची उकड काढून घ्यायची आहे. मस्त असे मोदक शिजवून घ्यायचे आहेत. आता सात ते आठ मिनिटानंतर दाखवते मी तुम्हाला अगदी मस्त असे मीडियम गॅसवरती आपले मोदक शिजलेले आहेत. आता मोदक शिजलेत की नाही हे कसं पाहायचं, तर वरती जे आपण शेंडी काढलेली आहे मोदकाची ती थोडी तोडून पाहायची, तर एकदम पटकन तुटत असेल तर मोदक आपले अगदी छान शिजलेले आहेत. आता मोदक काढायची एक ट्रिक दाखवते मी तुम्हाला. असा पांढरा शुभ्र कपडा घेतलेला आहे मी डब्यामध्ये. रंगीत कपडा घ्यायचा नाही, मोदकांना कलर लागू शकतो त्याचा, त्यामुळे असा पांढराच कपडा घ्यायचा आणि गरम गरम चाळणच याच्यावरती पलटी मारायची, तेव्हाच ते मोदक अगदी पटकन निघतात आणि छान निघतात, अजिबात तुटत नाहीयेत. अशी मी चाळण घेतलेली आहे ही. आणि आता चला पलटी मारून दाखवते. असे पटकन पलटी मारायची, किती छान निघाले ना, गरम गरमच पलटी मारायची. ही माझ्या आईची ट्रिक आहे बरं का, तिच्याकडून शिकली आहे मी ही, की मोदक पटकन जर बिना तुटता काढायचे असतील तर हे असे काढायचे. तुमचं जर पीठ पातळ झालं तर खूप सारे मोदक तुटतात, त्यामुळे पातळ पीठ करायचं नाहीये, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ करायचं आहे. चपातीला करतो तसंही करायचं नाही, थोडंसं दाटसर ठेवायचं आणि जास्त घट्टही करायचं नाही. चला आता प्लेट देवबाप्पासाठी प्रसाद प्रसादाचे ताट करून घेऊयात. आता गणपती बाप्पांना प्रसाद नैवेद्य आहे गणपती बाप्पांचा, त्यामुळे असं मी मस्त अशी काचेची प्लेट घेतलेली आहे आणि एक एक मोदक याच्यावरती ठेवून दाखवते मी तुम्हाला. अगदी सुरेख कळ्या पडलेला आणि टेस्टी असे मोदक रेडी झालेले आहेत. पटापट काढून दाखवते मी तुम्हाला मस्त असे सगळे मोदक.
छान वरून असं तूप घालायचं आणि टेस्टी असे मोदक आपले रेडी झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. असा एक मोदक एका प्लेटीमध्ये घेतलेला आहे मी, वरून तूप घातलेलं आहे आणि असा हाताने तोडून दाखवते. किती सुंदर सारण दिसतंय ना आणि खायलाही खूप अप्रतिम आहे बरं का. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब ही जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहा. तुमच्या कृपा आशीर्वादाने आठशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत, अजून राहिलेले होऊ द्यात हीच इच्छा. Please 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 like share sub subscribe like share subscribe.